पुरंदरचे माजी आमदार संभाजीराव कुंजीर करणार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश. अजित पवार यांची पुणे येथे घेतली भेट. पुरंदरचे माजी आमदार संभाजीराव कुंजीर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. याबाबत कुंजीर यांनी दिनांक 7 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांची पुणे येथे जिजाऊ बंगला या निवासस्थानी भेट घेतली. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक दशरथ यादव यांच्या पुढाकाराने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रवेशाबाबत एक बैठक संपन्न झाली. या प्रसंगी सासवड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष मोहन वांडेकर, पुरंदर पंचायत समितीचे माजी सदस्य बाळूतात्या यादव, शिवसेना युवा नेते प्रवीण कदम, गुरुळचे माजी सरपंच हिरामन खेडेकर आदी मान्यवर उपस्थित होते. माजी आमदार संभाजीराव कुंजीर यांच्या पक्षप्रवेशाची चर्चा आता तालुक्यात रंगली. गेली अनेक वर्षे ते सक्रिय राजकारणातून बाहेर होते. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा राजकारणात ते सक्रिय होण्याची चर्चा सुरू झाल्याने अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. माजी मंत्री दादासाहेब जाधवराव यांचा पराभव करून सन 1980 साली ते निवडून आले होते. कुंजीर यांच्याबरोबरच तालुक्यातील अनेक गावातील आजी माजी सरपंच आणि पदाधिकारी देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. याबाबतची माहिती ज्येष्ठ साहित्यिक दशरथ यादव यांनी आज सोमवार दिनांक 8 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजता सासवड येथे माध्यमांना दिली.